इथून आपण आमच्या गावाकडचा नजारा बघा, काय खतरनाक झालेला आहे बघा. इथे आपला बचका पण शेतातला व्ह्यू आमचा एकदम मस्त. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण चालू भात घेऊन घरी. तर भात जवळजवळ असेल तीस पस्तीस किलो आणि आपल्याला जायचं आहे तीन <clears throat> जवळजवळ दीड किलोमीटर आपल्याला जावं लागेल. तर रस्त्याला भरपूर दगडं वगैरे आहेत, तर ते आपल्याला पाडू पण शकतात, कारण चप्पल कडक असल्यामुळे सरकून पडू शकतो. बघू शकता बचका किती. चला हळूहळू आपण जाऊया. बघू शकता हा डोंगर आपल्याला चढून परत तिकडे जावं लागेल. तर जाऊया हळूहळू आपण, थांबत थांबत तरी जाऊ. तोंड पण धुतलं आहे मी. शेताचा डोंगर आमचा इकडे बघू शकता तूर आहे. थंडी पण खूप वाजते, कारण थंडीचा ऋतू आलेला आहे. तर सकाळी सकाळी भरपूर थंडी वाजते. एक्सरसाइज म्हणून आपण भात नेऊ घरी, अर्ध्या जागी नेऊन ठेवू. चप्पल पण सरकते. बघू शकता मित्रांनो, इथे पाणी आलेलं आहे बघा. ए काही दिवसांनी हे पण पाणी इथून हटून जाईल. इथे आपण आंघोळ करतो आणि पूर्ण हा देशी वळ आहे, तर याला आपण पार करून जाऊया. मित्रांनो बघू शकता माझ्या मागे किती छान तूर आलेली आहे. पाणी पडल्यामुळे आमची तर तूर पूर्ण म्हणजे पाण्याने पूर्ण फुलं खाली पाडली आणि पूर्ण तूर कामातून गेलेली आहे. पण इकडची तूर एकदम भारी आलेली आहे. आपण या तुरीचा पण आपण शेंगाचा एखादा व्हिडिओ आपण याच्यावरती अपलोड करूया. तर चला आपण पटापट घरी जाऊया, कारण गाडी जर आली तर भात न्यावा लागेल. हा घरचा रोड आपला इकडे इकडून इकडे आपला पूर्ण जावं लागेल. पटापट पटापट जावं लागेल. मान पण भराने ते कळ लागते मानला. तर चला पटापट. तर मित्रांनो थकून गेलो आपण. बाचका इथे ठेवलेला आहे.
मान दुखायला लागली. पटापट तुम्हाला आमच्या गावाकडील नजारा दाखवतो. काय बोचकी आपण इथून घेऊ. घेतलेला आहे बोचकी आता आमच्या घरी पटापट. पूर्ण गवताची वाट आहे. पटापट घरी नेऊ. गाडीवाला सात आठ वाजेपर्यंत येणार आहे, तोपर्यंत आपल्याला जावं लागेल. बघू शकता इकडे करवंद, गावकडचा वीज, गावकडच्या शेतातला. इथून आपण आमच्या गावाकडचा नजारा बघा, काय खतरनाक झालेला आहे बघा. इथे आपला बचका. इथून तुम्ही बघू शकता किती काजू आहेत ते तुम्हाला मी दाखवतो गपचूप. बघा इकडे पण आहेत. हे आपल्या शेतावरती जाण्याची वाट आहे. इकडे काजू पूर्ण आहेत बघा. हे खैर व्ह्यूज बघा मित्रांनो, आंबा आहे. इकडे आपले काजू आहेत. काजू खायला पण खूप मजा येते. पूर्ण इकडे काजूच आहेत. पुढे वाडे आहे. तर काजूला मोहर आलेला आहे, पण हे काजूला थोडंसं आलेलं आहे बघा मोहर. तर आता काजू लागायला सुरुवात होईल. आणि काजू तर पहिल्यांदा खूप खायला आवडतात, पण नंतरला मग इतके नाही बरोबर आवडत. त्या बिया वगैरे आपण भुजून खातो. गावाकडचा व्ह्यूज. भात शेतं हे आहेत, तूर नागली वगैरे सर्व इकडं करत होते. पुढे आपला गाव आहे टाकीपाशी. तर पटापट जाऊया, जवळ आलेलो आहोत. हे आहे जाळ बांबू आणि आहे इथे भात, ते तुमच्यासाठी कापायला ठेवलेलं आहे. तर या पटापट कापून जा. साग आहे इकडे आणि हा आहे सकाळचा देखावा म्हणजे व्ह्यूज काही पण. जव्हार.
तर मित्रांनो, पुढे आपलं गाव आलेलं आहे. तर पुढे मी व्हिडिओ काढणार काय, याच्यानंतरचं तुम्हाला मी मागे दाखवतो. मस्त थंडगार वारा लागतो. तर मित्रांनो, आपल्याने घरी गेलो पण भाताच्या गोंट्या आपल्याला उचलून गाडीमध्ये न्यावं लागलं. तीस एक गोंट्या असतील, त्या आपल्याने चार पाच लोकांनी मिळून त्या गाडीमध्ये भरलेल्या आहेत. तर आता आपण पटापट नऊ वाजेपर्यंत आपण मला हजेरीला तिकडे जावं लागेल पटापट, म्हणून मी इतका घाई करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर मित्रांनो, पडलो कारण इथे बघू शकता, आई चप्पल सरकली गवतावरून. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, कारण पटापट मला आता घाई करत हजेरीला जावं लागेल. तर बाय, आता भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय.